दोडकीने तवशी दोघांचे पण घातलेले होते आणि बिया आपण जे घातले आहेत ना, तर हे बघा मस्तपैकी असं बघा पाट बघा आमचो शेती लावतात ते जाधवांची, थोडीफार लावून झाली ही बघा. बटर वटर घेऊ गेले चायतना ना बुडून. होय आता तलव्याकडे जाताना तिथले अनिल मस्तपैकी आणि इथे धंदा वगैरे करतात व्यवस्थित बाजारात. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण जाणार आहे बाजारात आणि आज सोमवार आहे आणि आज आठवडी बाजार असतो फोंड्याचा आणि आपण तिकडे जाणार आहे. पण माझ्या मते आज जास्त कोण दिसणार नाही माणसं वगैरे, कारण की तरवार वगैरे चालू आहे, तरव्याची कामं चालू आहेत लोकांची, त्याच्यामुळे कोण जास्त काय दिसणार नाही. पण तरी पण आपण जाऊया बाजारात. मी, काकी आणि काका असे तिघे जण बाजारात जाणार आहे. काकी नडता बघा वाईच वाईच. हे काय हत काय की काय राखूचे नाहीत ना हे
राखूचे हरणात ती.
हरणं ती म्हणजे बारीक बारीक साईडचे ते काढणार ना रान.
हम्म. हम्म. काय एवढ्यात ना
ही हरणा इथं वाढलं की ह्या वाढणार बघा, ह्या वाढलं ना तसं ते बघा ते वाढलंय की हे काढायचं. मग त्या रापूचे म्हणजे साईडी साईडी व्यवस्थित काढणार आणि ते हरणा फक्त ठेवणार. हे बघा जे एकदा हरणा बोलतात.
गणपतीत नाही असतात ना.
हो त्या काय लावलं काकी? याकच भाजी आहे ती.
भाजी
काय काय भेटला ते लावता.
काले
हे काय याची फुलं मस्त होता, दोन दोन वाली आहे, दोन मस्त वेगळी अशी याची
ते कळू आणले हो.
मोडली. हां म्हणजे दोनच धाकात तकडे बरी धाका झाली. आता आपण गुलाब हे लावूया, अबुली अबुली हे ना थोडीशी लावल्या ना ती बघा, दोन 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 दोडकी ही ना ही आता एकदम बोलते इथे ती दोडकीची आहे बघा, दोडकी दोडकीने तवशीचे दोघांचे पण घातलेले होते.
हम्म. हम्म.
हे बघा मस्त असे आता अबोली लावून झाले आहेत आमच्याकडे. काकीने हे जरा वेगळे नवीन लावले आहेत. त्याच्यानंतर हे लोप लावला आहे याचा कढीपत्त्याचा व्यवस्थित असा. आणि हे बघा, आणि ते थोडेसे आमचे होते पहिल्यापासून आणि हे आता अबोली लावले आहेत. आणि हे आमची जास्वंद आणि ही चोळून बघा केवढे मोठे मोठे होतात ते बघा. मस्तपैकी असं बघा पाट बघा आमचो शेती लावतात ते जाधवांची, थोडीफार लावून झाली ही बघा.
आता एवढं तर ठिकाण आहे ना, एक दोन तीन चार पाच सहा, सहा वाफे आणि ते आज ते लावले सात आठ नऊ दहा अकरा बारा ते तिकडे लावले आहेत. तर उद्या आपण जातो आहोत त्यांच्याकडे, बघूया काय काय आता आधुनिक पद्धतीने शेती, ते ट्रॅक्टरने शेती नांगरतात. सो बघूया. आणि हे बघा पाट, आणि पाटाजवळ इथे ठेवलेला हे करूसाठी वगैरे कपडे वपडे धुवूसाठी ठेवलेला. आमचा छकुली कपडे धुता आणि बरा पडता. हा आमचा हा जवळ आहे आणि पाणी बघा व्यवस्थित असल्यामुळे इथे पण धुतात आणि मस्त आहे पाणी या. बघा कोकण आणि व्हा ताजे तवाने. सो चला आपण जाऊया आता बाजारात. बटाटे आणि लसूण घेतला ना काकीन. आणि सोमवारचो बाजार आपलं. बटर घेता, बटर तन्म्याक सकाळी शाळेत जाताना
असले आमच्याकडे
असला खाता ना तो, ते काय आवडता. त्या दिवशी बसलेला तो खात.
आमचं काय आवडतं तर आम्ही
हां
झाला. हे कसं हो पाव किलो? हे ते हा किती
आता बाजवा गेली या पन्नास रुपये पाव किलो,
द्या पाव किलो. ह्याच आहे ना आणि काय हे
पाव किलो द्यावा. आणि घेऊया
पाव किलो द्या.
बटर वटर घेऊ गेले चायत ना बुडून.
<laughs>
होय आता तलव्याकडे जाताना काकीने आता आपली भाजी घेतली, तर भाजी घेऊया आपण सगळ्यांचो असंच. तर आपलं सोमवारचं बाजार आणि एवढं भरलेलं असतं, आत्ता कमी आहे. ते सगळं तळव्याची कामं चालू आहेत, लोकांची पण गर्दी कमी आहे, खूप असते. गाडीतले अनिल मस्तपैकी आणि इथे धंदा वगैरे करतात व्यवस्थित बाजारात म्हणजे. आणि काकीन पिशवी कशी मारला ना बघा काकी एक. आणि आता आपण जातो तावड्यांकडे, भरवदा इलो आकडे हे घेतला आणि चाललो आता घरात.
काकीनी पण बाजारात ना. तर तुमका माझा व्हिडिओ आवडला असा आणि तुमका कोकणचे असे व्हिडिओ बघूचे असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.